महाराष्ट्रातला माणूस आणि मराठी माणूस एकत्र यायला हवा असेल तर नेमका एक सामायिक धागा काय आहे? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, महाराष्ट्रातल्या संतांच्या परंपरेचं नाव घेतलं जातं, पण इतक्या वैविध्यपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय कॉमन आहे, काय समान आहे?
महाराष्ट्राला ब्राह्मणवादापासून मुक्त करून बहुजनवादाकडे नेलं की महाराष्ट्र एक होणार, एक जिन्सी होणार.
हम्म. हम्म.
महाराष्ट्र जेव्हा जेव्हा ब्राह्मणवादाकडे झुकला तेव्हा तेव्हा त्याची संस्कृती लयाला जात लायला लागली.
हम्म.
जेव्हा जेव्हा तो बहुजनवादाकडे, म्हणून बघा ना, वारकरी संप्रदाय हा बहुजनवादाचा जनक आहे.
हम्म. हम्म.
बहुजनवाद हा महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि ब्राह्मणवाद हा त्या आत्म्याचा घात आहे.
पण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र जसा आहे तसा तो टिळक आगरकरांचा नाहीये का, असाही आक्षेप बऱ्याच वेळा तुमच्या विचारांवर घेतला जातो.
टिळक आगरकरांचं जेव्हा नाव घेतलं जातं तेव्हा त्यातले आगरकर वेगळे आहेत. टिळकांपासून त्यांची फारकतच मुळात बहुजनवादाचा स्वीकार करण्याकडे झालेली आहे, पहिली गोष्ट.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, टिळकांच्या बाबत माझं मत हे मी फार थोड्या वेळा व्यक्त केलं आहे, पण व्यक्त केलं आहे. टिळक यांचा एक लखलखीत राजकीय कारकीर्द होती आणि टिळकांना भारतीय स्वातंत्र्याचे जे जनक आहेत त्यातले एक आहेत, ते मान दिलाच पाहिजे.
हम्म.
त्यांचा प्रतिगामित्व जे आहे ते प्रतिगामित्व वेगळ्या प्रकारचं होतं, भाषिक प्रतिगामित्व नव्हतं. त्यांनी केसरीमधनंच आव्हान दिलं ब्रिटिशांना.
हम्म.
त्यांनी त्यासाठी हिंदी केसरी नावाचा वर्तमानपत्र काढलं नव्हतं, हे लक्षात घे.
हम्म. हम्म.
आणि मराठा हे वर्तमानपत्र त्यांनी इंग्रजीत काढलं होतं. त्यामुळे मराठी आणि इंग्रजी ही जे सूत्र आहे ते टिळकांनी पण पाळलं होतं.
हो.
दुसरं, टिळकांची केस जिना लढले होते.
हो.
हिंदू मुस्लिम ऐक्यावर टिळकांएवढं कोणी कार्य केलेलं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लखनौ करारावर गांधी नेहरूसुद्धा ते पाळू शकले नाही, अशा करारावर मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ देण्याच्या टिळकांनी सही केलेली आहे.
हम्म. हम्म.
एवढंच नव्हे तर टिळक अनेकदा अग्रलेख लिहून त्यांना माहीत असायचं या अग्रलेखामुळे तुरुंगवास होणार, ते मंडालेला गेले तेव्हा त्यांनी पेन ठेवून तुरुंगात गेले स्वातंत्र्यासाठी आणि कधीही माफी न मागता बाहेर येण्याचा त्यांनी माफी मागून प्रयत्न केला नाही.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, टिळकांनी काँग्रेस शेवटपर्यंत सोडली नाही आणि आजही इथे महाराष्ट्रातलं काँग्रेसचं भवन टिळक भवन आहे.
हम्म. हम्म.
ऐक पुढे एक सेकंद, टिळकांनी गांधीजींना मृत्यूच्या अगोदर तीन वर्ष त्यांचा आणि गांधीजींचा मोठा वाद झाला तेव्हा सांगितलं की माझ्यानंतर यापुढे भारतातल्या कुठच्याही नेत्यापेक्षा तुम्हाला फार मोठं महत्त्व प्राप्त होणार आहे या देशामध्ये.
बरोबर. हम्म. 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 बरोबर.
हे सांगण्याचं साहस आणि मोठेपणा टिळकांमध्ये होता. आणि टिळक जेव्हा गेले तेव्हा त्यांना खांदा द्यायला जेव्हा गांधी आले तेव्हा पुण्यातल्या ब्राह्मणांनी त्यांना थांबवलं. तर ते म्हणाले, कारण गांधीजी ब्राह्मण नव्हते, तर त्यावेळेला गांधीजी म्हणाले जनसेवकाला जात नसते, आणि त्यांनी टिळकांना खांदा दिला.
हम्म.
त्यामुळे टिळक आणि आगरकर यांचं जेव्हा आपण नाव घेतो तेव्हा हा इतिहास वगळता येणार नाही, तो बहुजनवादाचा इतिहाससुद्धा आहे. टिळकांना तेला तांबोळ्यांचे पुढारी असं म्हणत टिळक गेले तेव्हा मुंबईच्या गिरण्या बहुजनांनी बंद केल्या होत्या आणि त्याच्यावर कविता लिहिल्या गेल्यात.
बरोबर. हम्म.
त्यामुळे असा टिळक आणि आगरकरांचा वापर नका करू.
बरोबर आहे. हे महत्वाचं वाक्य.
केवळ ते कोकणस्थ ब्राह्मण होते म्हणून त्यांना विरोध करणं चुकीचं आहे.
बरोबर. जनसेवकाला जात नसते असं तुम्ही म्हणालात, पण मला प्रश्न हाच विचारायचा आहे राजू, मग बहुजनवाद, ब्राह्मणवाद असं विभाजन तरी आपण महाराष्ट्रात का करतोय?
आपण विभाजन करत नाही. ब्राह्मणवाद हा विभाजनकारी आहे, बहुजनवाद हा विभाजनकारी नाही आहे.
हम्म.
बहुजनवाद हा ब्राह्मणांना पण स्वीकारतो, ब्राह्मणवाद हा ब्राह्मणांना स्वीकारतो, एवढाच फरक आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मी त्याला म्हणतो, नाही तर माझा किंवा बहुजनांचा त्याला आक्षेप असण्याचं काही कारणच नाही.
हम्म. हम्म.
आणि ब्राह्मणवाद म्हणजे ब्राह्मण नव्हे.
हम्म.
ब्राह्मणवाद स्वीकारलेले मराठी आज किती आपण बघतोय.
हम्म.
ब्राह्मणवाद हा नाही, प्रस्थापित नाही.
प्रस्थापितांचा. हम्म.
ब्राह्मणवाद हा शुद्ध ब्राह्मणवाद आहे.
हम्म.
म्हणजे <clears throat> सव्वीस जानेवारीला बहुजनांनी जरी सत्यनारायण घातला तरी ते ब्राह्मणवादीच होय.
हम्म.
किंवा जात या गोष्टीच्या बाबत श्रेष्ठ आणि कनिष्ठ ही भावना बाळगली तर तो मनुष्य ब्राह्मणवादीच होय.
हम्म. हम्म. बरोबर.
तो जात कुठची जात आहे हा महत्त्वाचा मुद्दा नाही, पण जात न लावण्याचा अधिकार ब्राह्मणांना मिळतो, बहुजनांना नाही.
हम्म. हम्म.
कारण ती ठरवली ब्राह्मणांनी. तेव्हा ब्राह्मण असं म्हणू शकतो मी जात मानत नाही.
हम्म.
एखाद्या बहुजनाने म्हटलं मी जात मानत नाही तो म्हणू शकतो, पण इतर लोक त्याला बहुजन म्हणूनच ओळखणार.
हम्म. म्हणजे मला तुमच्या बोलण्यातून असं दिसतंय, जेव्हा भाषेच्या राजकारणावरून सगळं चर्चा सुरू होती तेव्हा अनेक जण सांगत होते की हे तुम्हाला आता भाषेवरून विभागतायत.
एक छोटं उदाहरण सांगतो मी तुला, त्याच्यावरनं कळेल की जातीने मांग असलेले कॉम्रेड annabhau sathe होते.
हम्म. हम्म.
ते रशियात जेव्हा सोव्हिएत पुरस्कार मिळाला, सोव्हिएत लँड पुरस्कार मिळाला, तेव्हा ते गेले. तर तिथे ते जाऊन असं म्हणाले की मी साडेतीन कोटी मराठी लोकांचं प्रतिनिधित्व करायला इथे आलेलो आहे.
हम्म.
हा बहुजनवाद.
खरंय. मराठी लोकांचं प्रतिनिधित्व हाच विषय. मग मला तेच विचारायचं आहे की आपण एक भाषेवरून जे विभाजन करायला निघालेले आहेत राजकारणी, त्याच्यात आपण पुन्हा जाती जातीवरून विभाजन करून सुद्धा महाराष्ट्र हम्म.
जाती जातीवरून नाही, बहुजन आणि ब्राह्मणवाद एवढंच.
हम्म.
जाती इतर जाती असं काही म्हटलेलं नाही. बहुजनवाद हा एक स्वतंत्र वाद आहे ज्याच्यामध्ये सगळ्या संतांच्या परंपरा ज्या आहेत, ज्ञानेश्वर, तुकाराम, ज्ञानेश्वर ब्राह्मण होते, तुकाराम मोरे होते, चोखोबा आहेत त्याच्यामध्ये, सगळे जे संत येतात ज्यांच्या वारक, त्या सगळ्यांची परंपरा ही बहुजनवादाची परंपरा आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म. बरोबर.
आणि बहुजनवादांची परंपरा आणि ब्राह्मणवादा, ज्यांनी ज्ञानेश्वरांना छळलं त्यांची परंपरा ही ब्राह्मणवादांची परंपरा आहे.
हं. म्हणजे पंढरपूरचं एकूण संस्कृतीतलं स्थान, वारकरी संप्रदाय.
नाही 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 हे एक मी हे स्पिरिच्युअलिटीमध्ये सांगितलं. असं प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे.
बरं. हं.
जसं annabhau sathe साहित्य, बाबूराव बागुलांचं साहित्य, नामदेव ढसाळांचं साहित्य हे एकीकडे राहिलं आणि ब्राह्मणवादी साहित्य हे वेगळं आहे.
हं. हं. बरोबर.
जेव्हा म्हणजे नामदेव हे काही ब्राह्मण नव्हते, पण जेव्हा नामदेव ढसाळांनी साहित्य लिहिलं तेव्हा गदी माडगुळकर म्हणले, आत्तापर्यंत आम्ही रसाळ नामदेव वाचत असू, आता ढसाळ नामदेव वाचायची वेळ आली.
हं. हं. हं.
तर हा ब्राह्मणवादी वाक्य आहे.
हो, बरोबर आहे राजू, तुम्ही मांडताय ते सत्य आहे, पण त्याच्या पुढे आपल्याला जावं लागेल ना.
नाही नाही माझं नाही नाही पुढे आपल्याला पुढे तिथेच जावं लागेल. आपण जेव्हा बहुजनवादाकडे जाऊ तेव्हा आपण मराठी होऊ.
हं. ओके. माझा मूळ मुद्दा तोच आहे की महाराष्ट्राला एकत्र आणणारं असं काय आहे?
बहुजनवाद
बरं, पण मग असा बहुजनवाद किंवा मराठी, सगळ्या मराठी लोकांना सामावून घेणारं राजकारण, समाजकारण महाराष्ट्रामध्ये होतंय का? भाजपचा फॅक्टर थोडा बाजूला ठेवूया आपण.
नाही होते, नाही होते आणि ते कोणाकडूनच नाही होत आहे, नाही होत आहे.
हं.
पण याचा अर्थ लोक त्याच्या विरोधात आहेत असं नाही.
हां.
होत नाही याचं कारण ते सोयीचं नाही आहे, पण लोक त्याच्या बाजूने आहेत हे लक्षात घ्या.
हं. हं. बरोबर. पण लोकांना असं कळकळीने वाटतंय.
लोकांना लोक ही एक फार व्यापक संज्ञा आहे.
हं. हं.
आपणच निवडून दिलेल्या सरकारला आपण रस्त्यावर खड्डे पडल्यावर शिव्या घालतो.
हं.
शिव्या घालणारे लोक असतात आणि खड्डे पडणारं सरकार असतं, ते वेगळं होतं, तिथे द्वैत आहे.
हं. <chuckles> हं. हं.
पण लोक ही संज्ञा जी आहे ना, ते मराठीकरण, बहुजनवाद याच्या बाजूचे आहेत.
हं. हं. बरोबर. बहुजनवाद हा एक खूप चांगला मंत्र महाराष्ट्रासाठी ठरू शकतो. पण मला पुढे जाऊन अजून विचारायचंय की जेव्हा जेव्हा अशी भाषेची आंदोलनं होतात, राजकीय चर्चा होतात, त्या सगळ्या मुंबई पुण्यापुरता मर्यादित राहतात. या विषयावर मी जेव्हा जेव्हा मुलाखती घेतल्या तेव्हा महाराष्ट्रामधून मला फोन आले की तुम्ही ग्रामीण भागाचा किंवा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांचा विचार करताय की नाही. तर ह्या सगळ्या वैविध्यपूर्ण भागांमध्ये सुद्धा बहुजनवाद हाच एक सगळ्यांना एकत्र आणणारा फॅक्टर असू शकतो.
अर्थातच ग्रामीण महाराष्ट्रात विद्रोही साहित्य संमेलनं होतात, बहुजन साहित्य संमेलनं होतात, आदिवासी साहित्य संमेलन होतात.
हं.
या सगळ्या ज्या गोष्टी ज्या घडतात ग्रामीण महाराष्ट्रात त्या बहुजनवादाचा धागा नाही का त्याला असतोच ना.
हं.
म्हणजे पहिल्या विद्रोही साहित्य संमेलनाचे बाबूराव बागुल अध्यक्ष होते आणि ती जास्त सकस आंदोलन आहेत.
हं.
त्याच्यामध्ये लागलेले पुस्तकांच्या स्टॉलमधली पुस्तकं वाचून जास्त माझं प्रबोधन झालं, ना की मूळ मराठी साहित्य संमेलन जे ज्याचं ब्राह्मणीकरण झालं इव्हेंच्युअली, ते त्याच्यापेक्षा इथे मी वाचलं ते जास्त सकस होतं.
हं. म्हणजे महाराष्ट्रातले लोक अजूनही पूर्वग्रह सोडायला तयार नाहीत असं वाटतं तुम्हाला?
भारतातले लोक पूर्वग्रह सोडायला तयार नाही, महाराष्ट्रातलेच का?
हं. हं.
भारत हा पुरोगामी होऊ इच्छिणारा प्रतिगामी देश आहे. महाराष्ट्र हे पुरोगामी म्हटलं जाणारं प्रतिगामी राज्य आहे.